माझ्या मसाल्याची जाहिरात केली म्हणून जळते ती माझ्यावर. आवाज जाहिरात कशा पाय केली? त्यांना वास घमघमा सुटला. हा घमघमा सुटला आणि क्वालिटी ती क्वालिटीच राहते का. किती बी माग मागला तुम्ही का आणा काय बी करा, पण जी क्वालिटी असते ना ती क्वालिटीच राहत असते. तसलं जळायचं आणि हे करायचं आणि याला माझं करायचं काय होत होतं आणि त्यांचंच कसं केलं असलं बोलायचं नाही. लोकांच्या माणसाला तर बोलायची काही गरजच नाही ह्यांची.
आणि खोटं बोलायचं नाही, खोटं खोटं सांगते ती फुलवून.
मग काय तर आणि कॉपी कॉपी करायची अजून आहे का नाही?
हा कॉपी करायची नाही अजिबात, आपली कॉपी करायची नाही.
हॅलो, हा हा बोला की. कुठं तिथंच पाहिजे का लखनौलाच? कुठं आलं ते?
महाराष्ट्राबाहेर नऊशे रुपये
हा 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 कुठवर आलाय तुम्ही आता? हा हा चालतंय, या घेऊन जावा. पण तासाभरात आला तर लय बरं होईल. तास अर्ध्या तासातच या, म्हणजे बाहेर जाणार आहे जरा. मग दुपारी आम्ही जाणार आहे, मग उद्या येता का?
कुठं द्यायचे म्हणा तुम्हाला?
आंबेगावच ती दादामध्ये नेलेली, ती मध्ये नेलेली चटणी.
हा एक तासाभरात द्या की म्हणा.
तासाभरात या की, पुन्हा येऊन जावा पुन्हा लगेच. नाही एवढा वेळ व दहा अकरा
किती? दहा दहा वाजता या की म्हणा. दहा साडे दहा सव्वा दहा
अहो नऊ वाजले, तासाभरात निघणार दहा वाजता आपण.
दहा दहा वाजता या म्हणा करेक्ट.
दहा वाजता या करेक्ट मग इथं. हा त्यांना चार किलो तिखट न्यायचं आहे.
होय.
ते मध्ये नेलं नव्हतं का येऊन घरी?
नंबर त्यांचा कुठला आहे?
नंबर फिट नाही बाई, फिट होता ते दुसरा होता, हे दुसरा आहे. त्यांनी घरी येऊन नेल्यामुळे फिट नाही केला, ऑर्डर टाकलेली तेवढं केलं. कारल्याची भाजी केली बघा मी, कोथिंबीर बिथिंबीर घालून, तांबाट कांदा, मटकीची डाळीचा चार दाणा टाकले ते. आणि हो का मी आला मिक्सर ना माझ्या इरशी वागा मी दहा मिक्सर गेल त्याच्यावर. मी आता आणलंय बघा खलबत्त्यात तिकडून कुटून, डबावर कुट ठेवला, आधी आंघोळ केली ते शेंगदाणा भाजून गार करायला ठेवलं, एक गाणा घेऊन कुठून आली. हे कुठं येते त्याला पुन्हा पुरुषी दिलं जरा आता म्हणलं.
नाद करायचं नाही आपला बी मसाल्याला, कोणी किती बी ताकद लावू दे.
हम्म किती वेळ लावली ताकद.
हा
आवाज शेवटी क्वालिटी ती क्वालिटी कशाला केली आहे?
हा
अरे आम्ही तुमच्यावर जळत पिणार, तुमचा मसाला घेऊ नका म्हणत, तुमची जाहिरात कुणाला करू नका म्हणत नाही आम्ही.
ए हे अजिबात नाही.
का तर आपली क्वालिटी आहे, ज्याची चव लागेल ती घेतेली. अहो शेवटी ही जनता आहे, जनता आहे शेवटी, त्यांना ज्याचा चवी लागेल तीच घेईल.
असा खो खोल खोलीत आलं का असं घाम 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 वास सुटतोय नुसता मसाल्याचा.
हम्म आणि आम्ही कुणाला आडपाय आणत नाही बाया. तुझं तू केलंस मग माझ्या पोटात दुखायचं काय काम आहे? हा उलट आम्ही असं चार जणांना प्रोत्साहन देतोय, तुझ्यासारखं आम्हाला येत नाही.
तीस ऑर्डर झाले. किती? तीस आतापर्यंत तीस कालच्यान.
तीस आणि आज काय अर्धरी टाकायची नाही, आज आयतवार आहे म्हणून आम्ही उद्या अर्धारी एकदाच ठिका भरून येणार आहे.
काल हा काल शनिवार काल शनिवार दुपारपासून तीस ऑर्डर झाली आतापर्यंत, संध्याकाळपर्यंत पन्नास. उद्या ठिक्यानच माल जाणार आहे. कसं ठिक्यानं लाव ताकद म्हणावं. आला बघ कॉल आला, कॉल उचल, कॉल उचल, दिलं पडाय नाही.
हॅलो हॅलो, हा बोला की. गुड मॉर्निंग दादा. स्वयंपाक चालू आहे हो जरा. कुठे आलाय तुम्ही? होय, मग उद्या येता का? आज जरा बाहेर जाणार आहे तर जरा गडबडीतच आहे हो. हा होय, तुम्ही नोकरीला आहे काय? होय, मग पुढच्या रविवारी या. पण यायला पण उशीर होणार आहे, जरा लांब जाणार आहे बाहेर हो. हा हा, ते आम्हाला पण दीदीला सुट्टी असल्यामुळे आजच जावं लागतं रविवारचं, नाही तर आम्ही गेलो असतो उद्या. आहेत की. हो, जरा ते बी कामात आहे तर जरा करा, रात्री करता का? त्यांना निवांत बोला पण आणि मग कधी यायचं ते त्यांना सांगा मग. हा. नाही, सेव नाही नंबर तुमचा. होय. हा हा, चालतंय चालतंय. होय होय, चालतंय. हा होय होय, सांगते. बर बर, ठेवू का? ते दादा शिक्षक आहेत, त्यांना यायचं इकडं.
हम्म, हम्म.
मग उद्या आम्हाला काय शाळा ड्युटी आहे म्हणून.
हम्म, आता बाहेर चाललोय म्हणावं आज. आज दीदीला सुट्टी असते आपल्या.
हॅलो, हो बोला की. व्हॉट्सअपला तुमचा पत्ता टाका, फोनपेला पेमेंट करा, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाका. सातशे रुपये किलो. हा चालतंय.
भाकरी केल्या का?
भाकरी करे.
काय थोडंच का आपलं दोन दोन भाकरीची का झाली.
कसलं माघारी आलो लवकरच तर खायला पण लागतंय का शिल्लक.
आता तिकडे गेल्या तिकडे जेवायचं ना, येताना जेवण यायचं.
उपाशी जाते ती का?
पण आता आता खाया पुरत्या कर ग, जाताना पुन्हा कशाला करायचं. दोन तीन
ठेवले ते दोन कारले आणि दोन चार चिरले.
हा दोन तीन दोन तीन कर, तीन भाकरी कर, तीन चार मला एक दोन तुला एखादी
शिरा केलाय मी, ठेवलाय काढून तिकडं.
शिराग नाही कर काय येतं एवढं.
पोरं सकाळ सकाळ खातेल म्हणून केलाय. काय माझं उठल्यापासून झाडून लुटून फेरशा चकाचक करायचं तसंच वेळ गेला सकाळ. का करू? शेंगदाणा गार झाले भरून ठेवते आता, पुन्हा एक दिवशीच कुठे उकळा तेवढ्या घाम कालवण करता कुठे गरम देऊ खायला.
अंको खा करा खा करा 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 कपडे घाला नवीन. आता नवीनच घालायचं, ती ड्रेस घालत बसली.
गुढी घालून बसली.
हा आका माझी हुशार आहे बघ, कशी आहे, टॉपमध्ये असते कायम कायम टॉप. ह्याला हुशार पोरगी म्हणायचं. नुसतं डबल डबल याप करतंय. झालं शिजलं बघ करलं. पांडुदादा आलता आपल्या शब्दाला मान देऊन आपला.
आलं तर त्यांची बी काय जणांनी मना दुखवली.
मग काय लोकांना बघवत नाही ते आपल्याच येतंय ही.
त्यांना वाटतं ह्यांच्याकडे कुत्रं येऊ दे. अरे माणुसकी ठेवा लागते त्यासाठी. आल्यावर आम्ही करतो, खायला घालतो पोटभर, बोलतो चालतो नीट नीट करतो आणि भरून म्हणून आमच्याकडे येते ती. नाही त्यांनी हाका मारायच्या आणि मोहरात थोबाड करून जायचं असल्याकडे येत नाही ती. एवढी ॲटिट्यूड झाली का ही? हा आपण जाता क्षणी समजूत काढते ती.
अगं आपल्यामुळे किंमत आहे तिला.
अहो पण कळणाऱ्याला हाय, नाही कळणाऱ्याला काय नाही.
हा त्या व्यक्तीला आपल्यामुळे किंमत आहे.
त्यांना एवढ्यात ना शून्यात शून्यात ना त्यांना एवढं निर्माण करून दिलं आणि आता आपल्याला विसरले ती.
कोण ओळखत होत ग? नवा कोण त्याला कोण ओळखत होत?
कोण ओळखतं त्यांना? कुत्रं बी खात नव्हतं.
उगा आपलं शायनिंग मार राहिली ते आपल्या जीवावर.
म्हणणारी काय जण म्हणते ती ही जळती या, ही करती या, ह्या करतय त्या करतय, यांनी केली जाहिरात. अरे केली का? तुमच्या का पोटात दुखायचं काम आहे?
मग काय
हा कुणाच्या तरी पोटात दुखायचं काय काम आहे?
बरोबर मला हे कर, घरात दे थोडा खायला, खाऊ दे मला. उरक तुम्ही फाटणार आहे.